ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart punekar news.
Rashtrawadi Congress party Pune शहर व समर्थ युवा फाउंडेशन आणि धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालय तसेच राष्ट्रशक्ती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त Maharashtra पोलीस व पुणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये आरोग्यविषयक तपासण्या करण्यात आल्या. त्यामध्ये रक्तातील सर्व घटक तपासणी, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखर तपासणी, रक्तातील कोलेस्ट्रॉल तपासणी, डोळ्यांची तपासणी, दातांची तपासणी, महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी या सर्व तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक उपाध्यक्ष पुणे शहर रुपेश संत यांनी केले. या शिबिराला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने साहेब, माजी नगरसेवक युवराज बेलदरे, सुरेखा भनगे मॅडम, सहाय्यक आयुक्त धनकवडी, डॉक्टर स्वाती पंकज बडिये, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी, धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालय तसेच कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
काँग्रेस पक्ष आणि समर्थ युवा फाउंडेशनच्या वतीने आज माननीय अजितदादा पवार यांच्या बड्डेच्या निमित्ताने आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम समर्थ युवा फाउंडेशननी आणि कार्यकर्त्यांनी ठेवला आहे. आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की बाबा सामाजिक सेवांमध्ये किंवा प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असणारे जे काही आमचे कर्मचारी बंधू आहेत, वर्ग चारपासून मोठ्या पदापर्यंत, तर त्यांना कुठेतरी एक चांगली संधी, एक अत्याधुनिक अशी यंत्र असणारी ही जी काही व्हॅन आपल्यासमोर दिसते, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहे. म्हणजे फक्त बी पी आणि शुगर न घेता शरीरातील कोलेस्टेरॉल असेल, नेत्र तपासणी असेल, दंत तपासणी असेल, महिलांच्या संदर्भातल्या ज्या काही स्तनरोगाचा कर्करोग असेल किंवा इतर कर्करोगाच्या टेस्ट ज्या काही आहे, तर त्यांची टेस्ट इथं कुठलाही शुल्क न घेता ते देत आहेत, आज उपलब्ध करून दिली. तर आणि फक्त महापालिकाच नाही तर पोलीस प्रशासनावरती पण जो काही ताण असतो कर्मचाऱ्यांवरती, तर कर्मचारी पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांनी यामध्ये सहभागी करून घेतले. तर मी त्यांच्या खरं या उपक्रमासाठी शुभेच्छा देते आणि निश्चितपणे हा जो काही कार्यक्रम आहे त्याचा उपयोग आमच्या सर्व म्हणजे पोलीस प्रशासन असो किंवा मनपा सेवेतील जे काही कर्मचारी अधिकारी आहेत, तर निश्चितपणे त्यांना होईल अशी मी आशा व्यक्त करते. Thank you very much.
राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार यांचा नुकताच वाढदिवस झाला. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून तसेच स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही या ठिकाणी धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय असेल, पुणे शहर पोलीस दल आयुक्त यांच्या अंतर्गत येणाऱ्या सहकारनगर, भारती विद्यापीठ तसेच दत्तनगर पोलीस स्टेशन असेल, या सर्व पोलीस स्टेशनचं एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये सर्व तपासण्या ह्या मोफत होणार आहेत.
तरी या शिबिरात सर्व पोलीस बांधव तसेच धनकवडी सहकार क्षेत्रीय कार्यालयातील सर्व कर्मचारी या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तरी दादांना या ठिकाणी मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra राष्ट्रवादी. तसेच हर घर तिरंगा हा उपक्रम आता या ठिकाणी आम्ही शपथ घेऊन या ठिकाणी चालू केलेला आहे. तरी सर्व नागरिकांना पुणे शहरातील मी विनंती करतो की हर घर तिरंगा या उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावे. धन्यवाद.